नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण बनवणार आहोत मुगडाळीचे वरण. तुम्ही वरण तर बनवतच असाल, पण तूर डाळ आणि बऱ्याच वेळेला असं होतं की तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स केली जाते, पण आपण मस्त चविष्ट मुगडाळीचं वरण बनवणार आहोत. या तर मी तुम्हाला साहित्य दाखवते. ही मी अर्धा कप मूग डाळ घेतली आहे. हे मूग डाळीचं मेजरेबल आहे. नंतर ही मी कोथिंबीर घेतली आहे. या 6 ते 7 मिरच्या आहेत. यात एक कांदा घेतला आहे, हे आपल्याला फोडणीला लागणार. हे अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे. नंतर हळद आपण मापाप्रमाणे घालणार आहोत, 1 चमचा किंवा 1.5 चमचा लागेल. आणि ह्या 3 ते 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. हे सगळं फोडणीसाठी लागणार आपल्याला. लसूण जर तुम्हाला नको असेल, नाही घातली तरी चालेल, त्याच्याशिवाय सुद्धा छान होतं, पण मी हे फोडणी करून घालणार आहे. मी हे तुम्हाला दाखवते. आपण थोडी धुवून घेऊया आणि एक 5 ते 7 मिनिटं याला जरा भिजत ठेवूया, म्हणजे त्याला थोडा मौसूदपणा येतो. आता आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. फक्त डाळ शिजवणार आहोत आपण. यात मी हळद घालते, एक अर्धा चमचा हळद घातली आहे मी. आणि थोडंसं हिंग घालूया, एक चिमूटभर हिंग घातलंय, जास्तीच आहे थोडंसं हिंग घालूया. आणि याच्या आपण 3 ते 4 शिट्या काढून घेऊया. गॅस थोडा फास्टच लागेल. हे आपण डाळ आपली शिजते तोपर्यंत आपण मिरची आणि कांदा चिरून घेऊया. मिरची ही अशी मी बारीक चिरून घेते, अगदी बारीक नको, ही त्याची इतकी बस होईल अशी. आणि हा कांदा आपण पातळसर लांब चिरून घेऊया. आपण भाजीसाठी फोडणीला देतो तसं नाही. आणि मंडळी, आपण ही वरण जे बनवणार आहोत ते लोखंडाच्या कढईत बनवणार आहे मी आज. मी सांगायला विसरले, ही लोखंडाची कढई आहे, मी यात बनवणार आहे. हा असा पातळ चिरून घ्यायचा कांदा. तर आपण हे बघूया, कुकर झालेला आहे, डाळ कशी शिजलेली आहे ती. ही बघा, डाळ आपली छान मौसूद ही आहे. आता आपण याला फोडणी करूया लोखंडाच्या कढईत. मी कढई तापत ठेवते. आता ही कढई थोडी तापली आहे. आपण आधी यात थोडंसं पाणी गरम करून घेऊया. एक 2 पेले पाणी मी घेते गरम करून.
पाणी जरा व्यवस्थित तापू दे. आता हे पाणी उकळले आहे. आता आपण हे पाणी ह्या वरणात मिक्स करून घेऊया. आणि आता कढई परत तापत ठेवूया, म्हणजे आपल्याला वरणाला फोडणी करायची आहे. तर आपण हे 2 ते 3 चमचे जरा तेल घालून घेऊया. कढई तापलेली आहे. यात तेल जास्ती लागत नाही, 2 ते 3 चमचे तेल पुरतं. हे मी लसूण थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, आपण फोडणीसाठी लागणार होता तो. तर हे तेल तापलेलं आहे. आपण यात आधी थोडा कांदा घालून घेऊया आणि मिरची घालून घेऊया. कांदा आणि मिरची थोडा परतल्यावर मगच जिरं घालायचं, नाहीतर जिरं जळून जाणार ते जास्ती खाते. आता आपण कढीपत्ता घालूया आणि ही लसूण जी मी ठेचून ठेवली आहे ती घालूया. तर आपण याच्यात थोडीशी फोडणीला हळद घालूया, अर्धा चमचा. आपण उकळताना हळद घातलेली आहे. आता आपली ही फोडणी बघा छान झालेली आहे. आता आपण हे वरण घालून घेऊया यात. मी गॅस जरासं मध्यम आचेवर करते. ही डाळ आपली उकळली आहे. मी यात मीठ घालते.
मी 2 चमचे आणि थोडंसं मीठ घातलं आहे, 1-2 चमचे घातलं आहे ते पूर्ण. आणि जरा ही उकळायला हवी. याचं वरचं जे कडून आहे ते थोडंसं व्हायला हवं, जरा थोडीशी आटायला हवी. मग आपण यात कोथिंबीर घालून घेऊया. ही डाळ आपली उकळलेली आहे चांगली, त्याची सुसंगता फारच छान झालेली आहे. आपण यात कोथिंबीर घालून घेऊया. मी भरपूरशी कोथिंबीर घातली, मला कोथिंबीर फार आवडते, छान होते आणखी. आता मंडळी आपण यात थोडंसं 1 चमचा मी खोबरं घालणार आहे, ओलं खोबरं 1 ते 2 चमचे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी पण डाळ छान होते. मी 2 चमचे घातले हे. थोडासा गॅस मध्यम आचेवर ठेवते. आणि यात आपण वरून तूप घालणार आहोत. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण तूप घातल्यावर त्याला छान चव येते वरणाला. बघा आपलं वरण कसं छान दिसतंय, मुगडाळीचं वरण. मंडळी बघा आपली मुगडाळीचं वरण झालेलं आहे, किती छान झालेलं आहे हे. आता हे मी गॅस बंद करते. हे बघा याची सुसंगतता फारच छान झालेली आहे. आता आपण हे लोखंडाच्या कढईतून मी काढून घेणार, फक्त शिजवण्यासाठी वापरली होती मी, फारच छान झाली आहे ती. मंडळी आपली मुगडाळीचं वरण छान झालेलं आहे. तुम्ही सुद्धा हे बनवून बघा आणि माझी ही पाककृती तुम्हाला आवडली असेल तर यावर प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया अशाच छान छान पाककृतीसाठी.